साहेब, काय चाललंय?
काय नाही, हे जरा त- फरशीत लावून आले स्टेडियमवर काढायला महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बरोबर.
हां हां.
त्यांना पण बरं वाटते हो तेवढं. हा साहेब पण आपल्याबरोबर काम करते बाबा.
होय होय.
नुसताच रोबाब मारायला नसते हो. हल्ली काय झाले, रोबाबच नुसताच चाललाय. काय करायचं खरं म्हणजे महापालिकेवर आमचं पण कर्तव्य आहे ना. हां, हे चांगलं करा. महापालिका आपल्या विश्वासा एवढे कर देते आहे, त्याचा योग्य आणि चांगला वापर व्हावा म्हणून चालू आहे काम. जरा तण काढून घ्यायला लवकर चालू करायचं आहे, ते बघायला आलो आहे. आणि काय झाले माहिती आहे काय, माझी एकच रिक्वेस्ट विनंती आहे, परत परत हे दिवस येणार नाही आहे, परत परत ही पदं मिळणार नाही. म्हणून काय म्हणते, पहिले जे अपुरे प्रोजेक्ट आहेत ते सगळे पूर्ण करावे. आता आम्ही दोन हजार पाचला दोन हजारला सालाला की नाही आपणाला हे खेलो इंडियातनं पैसे मिळालेलं होतं, असं मिळालं तसं I D S M T खालचं पैसे मिळालेलं होतं.
हां.
स्विमिंग टँक टाकाळ्यावरचा इंटरनॅशनल टँक आहे, सगळं तसाच बंद पडला. त्याकडे कुठल्याही आमदार खासदार मंत्र्यांचं लक्ष नाही, शासनाचं लक्ष नाही आणि शासना थ्रू झाले ना. हां, मला आहे का नाही तुम्ही सांगा.
होय होय. तर काय.
आता हे शिवाजी स्टेडियम, क्रीडा संकुल, आणि एकसारखे एक प्रोजेक्ट पूर्ण करा ना, ह्याला जरा त्याला जरा त्याला जरा, ते पूर्ण झालं दुसऱ्या प्रोजेक्टला हात घाला, हे माझं म्हणणं होतं. आता हॉकी स्टेडियम आहे, हे एकदा पूर्ण करा ना.
बरोबर आहे की.
हा राष्ट्रीय खेळ आहे देशाचा, अनेक खेळाडू आमचं पण झालं, आमचं पण इंटरनॅशनल प्लेअर इंटरनॅशनल पण आहेत की आपली पण. फुटबॉल असं ही शाहूनगरी आहे, क्रीडानगरी आहे, टॅलेंट आहे इथं, पण सुविधा नसल्यामुळं मागं पडते. आणि असोसिएशनच्या लोकांना नुसतं खुर्चीवर बसून पेपरबाजी केली म्हणजे झालं नाही, स्वतः येऊन इन्व्हॉल्व झालं पाहिजे, राबलं पाहिजे, केलं पाहिजे. आता काका पाटील पण राबतोय, आम्ही राबतोय का, जिद्द कष्ट असले तर का होत नाही, हे माझं मत आहे. आणि आम्हाला अशी जर पद्धत मिळाली असती, आम्हाला असले अधिकार असते तर वृंदावन केलं असतं. काय अवघड आहे करायचं?
होय, बरोबर आहे की.
हां, नुसतं देखरेख करायची, ज्या तुमच्या लोकांच्या सहकार्यानं राहिलं तर अवघड आहे काय सांगा तुम्ही मला. हे माझं म्हणणं, हे चुकीचं म्हणणं आहे काय सांगा.
नाही नाही, बरोबर आहे.
हां, आणि इथं सर्व धर्माची सर्व पक्षाची पोरं खेळत असतात का, मी एकटा खेळतोय का माझ्या, मी दहा वेळा म्हणते सर्वांच्या कृपेने हे झाले, सगळ्यांनी आपल्याला मदत केली आहे, अशी सगळ्या गोष्टीत मदत करा. आता आता असोसिएशन, आता बास्केटबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी, तुम्हाला सांगतो क्रिकेट, फुटबॉल, हां अनेक टॅलेंट खेळाडू आहेत. काय सुविधा आहेत, काय चालले, काय असोसिएशन आहे, प्रयत्न करायला पाहिजे का नको?
करायला पाहिजे की.
हां, स्वतः अकॅडमीकडून कसं तुम्ही तयार करता, हां तसं इतर सगळ्यांना जमते काय ते सांगा. माझ्या म्हणण्याचा हेतू आहे, म्हणून मला मिळालं नाही पुढच्या पिढीला, म्हणून म्हणलो आता महापालिकेची म्हणलो की आता आपण आहे त्यात आपण पण मदत करून चालले काम किरकोळ किरकोळ अशी कामं करून घ्यायला. आणि शासनाने ह्याचा विचार करावा, प्रत्येक प्रोजेक्ट एक पूर्ण झाला, एक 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 प्रोजेक्ट पूर्ण करा तुम्ही. माझं म्हणणं पहिले तुमची जे आहेत अधिकारामध्ये ते पूर्ण करा, मग इतर गोष्टीला तुम्ही पुन्हा फुला पाकळी मदत करा ना. ज्या गोष्टीला एक कोटी खर्च आहे तिथं तुम्ही एक लाख रुपये देताय, का उपयोग आहे? मग ते एक लाख तर रुपये कशाला देता म्हणतो?
तर काय.
संपूर्ण प्रोजेक्ट देऊन नव्वद टक्के तुम्ही पैसे द्या आणि क्वालिटी आणि चांगलं द्या. आता त्या क्रीडा संकुलाला किती पैसे खर्च झाले सांगा ना तुम्ही. आता स्विमिंग टँक बांधाय टाकाळ्यावर किती खर्च आहे?
हां.
हां, आता ते ह्या मंगळवार पेठेत ती अतिमंद लोकांसाठी काही नाही ऑफिस बांधायचं चालल्यावरती काहीतरी चाललं होतं.
हां हां.
हां, वीस फुटानं खड्डा काढला, काढच तोपर्यंत बसल्यात आणि आता काय तर कोर्ट मॅटराने ह्याव झालं त्या झालं आणि मध्येच बंद पडले, गेले पैसे वाया ना. आता ही सगळी भर तिथलीच आहे ना ती.
त्यात त्याच्यात तर काय.
हां, मग हे चुकीचं आहे ना.
होय.
हे पैसा म्हणजे जनतेचा पैसा, याचा योग्य आणि चांगला वापर व्हावा आणि ह्यात एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा केला तर पूर्ण करावा अशी माझी रिक्वेस्ट विनंती आहे. माझे आमदार खासदार असून मंत्री असून असून माझं कोण विरोधात नाही, पण माझी तिडकीनं का बोलतोय, असं मिळाल्यावर त्याचं करा. आम्ही कुठे जर पापं केल्यात म्हणून आम्हाला मिळत नसेल, हा आमचा प्रश्न आहे. पण मिळाल्याला चान्स घ्यावा असं माझं, मला एक मिळालं नगरसेवक मिळालं, मी करून दाखवायचा प्रयत्न केला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने. असं प्रत्येकाने केलं तर काही अवघड नाही असं माझं मत आहे. विजय साळोखे सरदार जय हिंद.